धाराशिव, मग त्याच्यात औसा पण आपल्या धाराशिव या लोकसभेच्या ह्याच्यात आला आणि औसात पण आपल्याला मागे आमदार दिलेला आहे. पण कोणी काय दिलं नाही दिलं यापेक्षा माझं कर्तव्य आहे की जे काही माझ्या हातामध्ये अधिकार असतील त्या अधिकाराचा
फडणवीस सरकारला एक प्रश्न आहे. आज 1,500चं जे भीक नको पण कुत्रावर म्हणण्याची अवस्था आज झालेली आहे. त्याचं कारण असं, आज 1,500च्या माध्यमातून लाडक्या बहिणीच्या नावाखाली हजारो कोटीचा अर्थसहाय्य आज एका एका तालुक्याला दिलं जाते. असं जिल्ह्याभरातून आज कितीतरी हजार कोटीचा आतापर्यंत वाटप झालेलं आहे. माझं म्हणणं इतकंच आहे की ह्या हजारो कोटीच्या माध्यमातून जर मोठे उद्योगधंदे ह्या जिल्ह्याच्या तालुक्याच्या ठिकाणी MIDCच्या माध्यमातून जर उभा केले गेले असते तर आमच्या घरातला भाऊ बेकार आहे, आमचा छोटा धीर बेकार आहे, आमचा छोटा मुलगा, मोठा मुलगा बेकार आहे. आज ही 1,500ची खिरापत वाटण्यापेक्षा आमच्या ह्या पोरांच्या हाताला काम दिलं असतं आणि ह्या पैशाच्या माध्यमातून जर उद्योगधंदे उभा केले असते तर त्यांना पुढे रोजगार मिळाला असता आणि आज स्वाभिमानानं कष्टाच्या पैशावर.